अठरा मे सोळाशे पंच्याहत्तर मराठ्यांनी दुसऱ्यांदा कारवार जिंकले. शिवरायांनी फोंड्याच्या किल्ल्याला वेढा घातला होता. तो वेढा त्यांनी तसाच ठेवून आठ हजार घोडदळांसह बहलोल खानाच्या फोंड्याकडे येणाऱ्या वाटा बंद करून त्यांनी त्याची नाकेबंदी केली. खानाला हलता देखील येईना आणि याच संधीचा फायदा घेऊन शिवरायांनी तीन हजार मराठा घोडदळ आणि पायदळासह कारवार प्रांतातला शिवेश्वर किल्ला, कोंद्रा किल्ला आणि अंकोला किल्ला हे सारे किल्ले याच सुमाराला जिंकून कारवारचा मोठा प्रांत स्वराज्यात दुसऱ्यांदा सामील करून घेतला.